निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
निवडून येणार ते 100%, आमची गॅरंटी आहे. आमचं खूप काम केलेलं आहे, आमचे घरकुलचे फॉर्म भरलेले आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
प्रशासनाच्या हाती जरी नगरपालिका होती तरी आमचे बरेच प्रश्न आम्ही असले की का विश्वास काकांना सांगायचो तर त्याच्यावर ते आम्हाला काही हे द्यायचे की बुवा, हो, लगेचच त्याचं सोल्युशन आम्हाला मिळायचं. ते त्यांच्या हातात नसायच्या ज्या गोष्टी ते तिथे जाऊन भांडून आम्हाला त्या गोष्टी पुरवायचे. आता तुम्ही बघितलं की आमचा प्रभाग असा आहे की जिथे अशा मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या तर सगळ्याच पूर्ण झालेल्या आहेत. रस्ते झाले, स्ट्रीट लाईट, दोन्ही बाजूंना झाडं आहेत, गार्डन आहेत, खूप छान अशा सुविधा आमच्या प्रभागामध्ये आहे. आणि दुसऱ्या म्हणजे एकतर्फीच होणार आहे ही निवडणूक आमच्या प्रभागामध्ये, तर सिंह फिक्स आहे.
आमच्या आता फक्त हे गल्ली, आमचे रस्ता हे अतिक्रमण काढायचं सांगितलेलं आहे. बाकीचं पाणी, लाईट सगळं आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या जनतानगरमध्ये, संगमनेरमध्ये सगळं सुविधा उपलब्ध आहे आणि आता सध्या जे आहे उभे उच्च शिक्षित आहे, ते चांगलं काम करतील ही पण मला गॅरंटी आहे. आणि मुर्तडक भाऊनी पण आजपर्यंत चांगले कामं केलेले आहे आणि इथून पुढेही करतील आणि ते चांगल्या मताने निवडून येतील ही पण मला गॅरंटी वाटते.
ताई, काय वाटतंय तुमच्या भावना या नगरपालिकेत?
निश्चितच आता ज्या आपल्या नगराध्यक्ष पदासाठी मैथिली ताई तांबे जे उभे आहेत ते उच्च शिक्षित आहेत आणि समाजकार्याची त्यांना आवड आहे. आतापर्यंत दुर्गाताई तांबे जे होत्या तर त्यांनी पण सगळे जे मूलभूत आपण आपल्या गोष्टी म्हणतो की रस्ते, लाईट, पाणी, तर ह्याचा व्यवस्थित विकास झालेला आहे. आता 4 वर्षामध्ये प्रशासनाचा काळ होता आणि त्यावेळेस काही समस्या ज्या आहेत त्या आता सगळ्यांना असं भेडसावत होते की नाही हे नाही आहे, रस्ते खराब झालेले असतील, पण त्यावेळेस प्रशासनाचा काळ होता आणि म्हणून ह्या समस्यांना सामोरं जावं लागलं. पण दुर्गाताईंनी, सुधीर तांबे असतील, आपले आमदार बाळासाहेब थोरात असतील, यांचं संगमनेरकडे खूप छान प्रकारे लक्ष आहे. त्यामुळं काय ज्या मूलभूत सुविधा असतील किंवा गोरगरिबांचे काही प्रश्न असतील तरी ते सोडवले जातात. तर निश्चितच आता जो सिंह हा चिन्ह किंवा 2.0 हे जे समीकरण घेऊन आलेले आहे की आपल्याला संगमनेरचा विकास करायचा आहे, कारण संगमनेरचा विकास हा झालाय पण त्याला अजून पुढची दिशा द्यायची आहे. कारण नवनवीन तंत्रज्ञान येतात, आपल्या नोकरीचे प्रश्न असतील किंवा मूलभूत प्रश्न असतील तर सगळ्यांना जर आपल्याला ते प्रश्न आपले सुटले पाहिजे तर त्याच्यासाठी मला वाटतं की फक्त सिंह आणि त्याला सगळ्यांनी साथ द्यावी, निश्चितच आपला विकास चांगला होईल. मी एवढंच म्हणेल. धन्यवाद.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.